खरा नाही खरा नाही ग खरा नाही खरा नाही खरा नाही डुप्लिकेट डुप्लिकेट आहे थांब थांब हात लाव याला बघ लाव हात हात लाव की लाव की हात काय होत नाही लाव लाव हात काय होत नाही म्हणतो तर अगं तुला भिण्यासाठी आम्ही केलेला
有人。
आ, थांबा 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 मी लावते चावला बघू बघू चावला अहो चावल की अहो चावला म्हणजे मग खरोखर सांगा की खरोखरच आहे का खोटं आहे
प्लॅन आहे तू भ्यावी त्यासाठी प्लॅन केलाय ग हा बघ. नाही चावत लाव तू लावते का नाही तर लाव नाही तर तुझ्या अंगावर टाकील हा?
हो
लाव डुप्लिकेट आहे खरोखर नाही हो
खरोखरच
डुप्लिकेट आहे
लावा टाकी पटकन लावा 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 काका तुम्ही सोडून त्यांच्या अंगावर टाका.
लाव लवकर हॅलो
अहो खरोखरच आहे
हा अगं डुप्लिकेट आहे का आहे का कसं आहे हं, घे हातात हातात घे काय होत नसतं
होय की हो? आता ह्याला चिंता मिंदाच करून टाकते.
तर ती कसं करतोय तो ओके तिकडे बघ तिकडे बघ बघ ती कसं
का की त्याला घातला
का हो?
अयो ही घाबरत नाही
आता सध्या
आहे का नाही डुप्लिकेट हा मग.
डुप्लिकेट आहे.